अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत, ज्या आपल्याला दत्त जयंतीनिमित्त करायच्या आहेत. चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि आपण दत्त जयंतीनिमित्त अनेक सेवा आपण बघितल्या आहेत. तुमच्यासोबत मी बऱ्याच सेवा शेअर केल्या आहेत स्वामींच्या. दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे ही सुद्धा माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अवश्य ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांना नियम पाळणं शक्य आहे त्यांनी नक्कीच गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करा, कारण की गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या आयुष्यातल्या अशक्यही गोष्टी शक्य होतात. दत्त महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांवर अखंड राहते. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. पण आता बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही मग त्यांनी दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामींच्या सेवा तर करत आहोतच, पण त्याचबरोबर दत्त महाराजांच्या आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी सेवा करू शकतो. ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणं शक्य होत नाही कोणत्याही कारणामुळे, तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा नोकरीमुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे जर तुम्हाला ते नियम पाळणं शक्य होत नसेल, बघा याचा अर्थ असा नाही की मग नियम पाळणं शक्य होत नाही म्हणून ते पालन करायचंच नाही, असं अजिबात नाही. बघा, प्रयत्न करा, कारण की जेव्हा आपली इच्छा असते तेव्हा महाराजसुद्धा आपल्याकडनं ते पालन अगदी पूर्ण करून घेतात आणि त्यांच्या इच्छेशिवाय आपण कुठली सेवा करू शकत नाही. म्हणून आपली मनापासून इच्छा असायला हवी की मला हे पारायण करायचं आहे, मला ही सेवा अगदी मनापासून करायची आहे, तेव्हा महाराजसुद्धा आपल्याला साथ देतात आणि आपल्याकडनं ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेत असतात. पण जर आपलीच त्यामध्ये इच्छा नसेल, आपण कुठलीही शंका मनात घेऊन आपण ती सेवा करत असाल तर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही आणि आपल्याकडनं ती सेवासुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून लक्षात घ्या की कुठलीही सेवा करताना आपली त्यात मनापासून इच्छा असणं, त्या सेवेवर आपला विश्वास असणं, श्रद्धा असणं, आपली श्रद्धा असणं, विश्वास असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचमुळे त्या आपल्याला त्या सेवेचं शंभर टक्के पूर्णपणे फळ मिळत असतं. तर आता बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही मग त्यांनी अशा कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात की ज्यांना की त्यांच्या आयुष्यातले जे काही संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत ते दत्त महाराजांच्या कृपेने दूर होतील आणि त्यांचं आयुष्य सुखकर होईल. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय प्रभावी आहे आणि तो पठण केल्याने आपल्या आयुष्यामधले अनेक संकटे, दुःख, अडचणी, दोष दूर निघून जातात आणि आपल्याला सुखी समाधानी जीवनाची प्राप्ती होत असते.
पण आता ज्यांना नियम पाळणं शक्य होत नाही मग ते गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, मग अशांनी अशा कोणत्या सेवा कराव्यात तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, दत्त महाराजांच्या तुम्ही सात किंवा अकरा दिवसांसाठी तुम्ही या सेवा करू शकता किंवा ज्यांना वाटतंय की दत्त जयंतीनंतर सुद्धा या सेवा कंटिन्यू करणार त्यांनी नंतर सुद्धा या सेवा कंटिन्यू केल्या आणि त्या सेवेमध्ये रोज तुम्ही जर या सेवा पठण केला तरी सुद्धा त्यांना या सेवेचा अनेक पटीने लाभ मिळणार आहे. खूप प्रभावी सेवा आहे त्या आणि या सेवांमुळे आपल्या आयुष्यामधले घोर कष्ट, दुःख, अडचणी, संकटे दूर होतात आणि आपलं आयुष्य सुखकर होतं. आपल्या जीवनामध्ये सुख शांती येते आणि समाधान आपल्याला प्राप्त होत असतं. बघा, तर त्यातली सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे घोरक कष्टधरण स्तोत्र. आता घोरक कष्टधरण स्तोत्र हे दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी स्तोत्रांपैकी एक प्रभावी स्तोत्र आहे. घोरक कष्टधरण स्तोत्र या नावातच याचा अर्थ दडलेला आहे. आपल्या आयुष्यामधली घोर संकटे, घोर कष्ट, दुःख, अडचणी दूर होतात. जेव्हा आपण हे स्तोत्र पठण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधले घोर कष्ट दूर होतात आणि आपलं आयुष्य सुकर होत जातं. आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होत असतं. जो व्यक्ती हे स्तोत्र रोज पठण करतो अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्या प्रकारचे घोर कष्ट राहत नाही, त्याला कधीच कुठल्या अडचणीचा सामना करावा लागत नाही. बघा, आपण सेवा करत आहोत म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्यावर कधी कुठलं संकट येणार नाही किंवा दुःख येणार नाही. बघा, ती आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला भोगावी लागणार आहेत आणि ती येणार आहेत. पण जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्या संकटाचा, दुःखाचा जो काही त्रास आहे तो इतक्या प्रमाणामध्ये कमी होतो की तो आपल्याला जाणवत सुद्धा नाही आणि महाराज त्यातून आपल्याला अलगदपणे बाहेर काढत असतात. आपल्याला तो त्रास अजिबात जाणवत नाही आणि आपण त्यातून सहजपणे बाहेर निघून जातो. म्हणून आपल्याला सेवा करायची असते आणि जेव्हा आपला सेवेचा बॅलन्स मागे राहत असतो तेव्हा हा बॅलन्स आपल्याला आपल्या अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काम काळामध्ये आपल्याला तो कामी येत असतो. म्हणून आपल्याला आपला सेवेचा बॅलन्स जो आहे तो खूप साठवायचा आहे, जेणेकरून हे जे काही पुण्य आहे ते आपल्याला संकटकाळी काम येईल. बघा, तर तुम्हाला घोरकष्टधरण स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना हे पारायण करणं शक्य आहे त्यांची जर इच्छा असेल तर त्यांनी सुद्धा नक्कीच करू शकता. किंबहुना तुम्ही जर हे स्तोत्र रोज नित्यसेवेमध्ये किमान एकदा जरी पठण केलं तरी सुद्धा तुम्हाला याचा विशेष अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे आणि नक्की करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना शक्य होतं त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. या स्तोत्रामुळे आपल्या आयुष्यामधली घोर कष्ट, दुःख, अडचणी हे दत्त महाराजांच्या कृपेने दूर होतात आणि आपलं आयुष्य सुखकर होतं, आपल्याला सुख शांती मिळते, समाधान प्राप्त होत असतं. नक्की अनुभव घेऊन बघा. तर बघा, आता हे स्तोत्र किती वेळेस पठण करावं?
बघा, तसं पाहिलं तर हे स्तोत्र एकावन्न वेळेस किंवा तुम्ही एकशे आठ वेळेस पठण केलं रोज तर अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम. आता दत्त जयंती आहे त्या निमित्त तुम्ही अकरा दिवस जर रोज हे स्तोत्र एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळेस पठण केलं तुम्हाला याचा विशेष अनुभव होईल. पण जर तुम्हाला तेवढ्या वेळेस शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार अकरा वेळेस, एकवीस वेळेस तुम्ही संकल्प करून हे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. बघा, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या घरातून निघून जाते किंवा हरवते अशा वेळेस जर तुम्ही घोरकष्टोद्धरण स्तोत्र रोज एकावन्न वेळेस पठण केलं संकल्प करून तर चाळीस दिवसामध्ये तुम्हाला या सेवेचा अनुभव येतो. पती पत्नीमधील वादविवाद असतील, अगदी घटस्फोटापर्यंत प्रकरण गेलेलं आहे किंवा घरामध्ये कुठलेही वादविवाद असतील तर अशा वेळेस तुम्हाला हे गोरखकष्टोद्धरण स्तोत्र पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जे काही कष्ट असतील, बघा कधी कधी असं होतं ना, आपण खूप कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळत नाही, आपण फक्त कष्टच करत राहतो आणि काही काही जीवनामध्ये खरंच खूप कष्ट दिलेले असतात, त्यांना अजिबात त्या कष्टाचा कुठलाही मोबदला मिळत नाही. मग अशा वेळेस जर तुम्ही घोरकष्टोद्धरण स्तोत्र रोज पठण केलं तर तुम्हाला याचा विशेष अनुभव होतो. दत्त महाराजांच्या आपण अधिक जवळ जातो, त्यांच्या चरणाशी आपण पूर्णपणे लीन होऊन जातो. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर राहत असते आणि आपला महाराजांच्या प्रती जो विश्वास आहे तो आपला अधिक दृढ होतो आणि आपल्याला अभयवर प्राप्त होत असतो. म्हणून हे स्तोत्र सगळ्यांनी रोज किमान एकदा तरी पठण केलं पाहिजे. पण आता दत्त जयंती आहे त्यानिमित्त तरी तुम्ही सात किंवा अकरा दिवसांसाठी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस, अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. आता बघा, त्याच्यानंतरची पुढची सेवा आहे ती म्हणजे ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र तुम्ही हे पाठ तुम्ही या दोन ग्रंथाचे पारायण करू शकता. आता दोन्ही पारायण एकाच वेळेस करण्याची गरज नाही. एक तर तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार पठण करा किंवा तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पठण करा. सप्तशती गुरुचरित्र सार हे हा ग्रंथ दिंडोरी प्रणीत आहे आणि तो पठण करायला तुम्हाला दीड ते दोन तास लागतात. आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये सात अध्याय आहेत आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे आपल्या मूळ गुरुचरित्र ग्रंथाची लहान आवृत्ती, म्हणूनच त्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्र असं म्हणतात. संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचे अकरा पाठ करतो किंवा अकरा पारायणे करतो तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं या ग्रंथात सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे जो कोणी भक्त ही सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो आणि या ग्रंथाचे अकरा पारायणे करतो त्याच्या ज्या काही इच्छा आहेत त्या दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होत जातात. आणि या ग्रंथांना नियमसुद्धा जास्त नाही, फक्त दोन ते तीन नियम आहेत, ते नियम पाळून तुम्हाला हे पारायण करायचं असतं. जसं आपल्या गुरुचरित्र ग्रंथाला खूप नियम आहेत खाण्यापिण्याचे किंवा इतर कोणतेही तसं या ग्रंथांना नाही. या ग्रंथांना फक्त तुम्हाला तीनच नियम आहेत, ते म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, दुसरा नियम आहे तो म्हणजे परान्न वर्ज्य करायचा आहे आणि तिसरा नियम आहे तो म्हणजे मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. बाकी यांना कुठलेही नियम नाही आहे, जसं की दा-, तुम्हाला डाळी खायच्या नाही किंवा भात खायचा नाही, असे कुठलेही नियम याला नाही. तुम्ही खाऊ शकता, पण तुम्हाला ही सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करायची असते, जेणेकरून तुम्हाला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यानंतर पुढची सेवा आहे ती म्हणजे श्री दत्तात्रय स्तोत्र. हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही ते स्तोत्र रोज अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस तुम्ही पठण करू शकता. बघा, आपली इच्छा असावी लागते. जरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल, पण आपली जर इच्छा असेल की माझ्याकडनं काही ना काही सेवा दत्त जयंतीनिमित्त घडली पाहिजे, आपल्याला एक तळमळ पाहिजे. मी जरी गुरुचरित्र ग्रंथ पठण करत नाही, मी पारायण करत नाही, तरी सुद्धा मी अशा कोणत्या सेवा करू शकते जेणेकरून मला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल, तर तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. ही एक तळमळ जर आपल्याला असेल ना, तर महाराज सुद्धा आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याकडनं त्या त्या सेवा पूर्ण करून घेत असतात आणि त्या सेवेचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त करून देत असतात. फक्त आपली इच्छा असायला हवी. त्याचबरोबर बघा, तुम्ही दिगंबरा दिगंबरा, ज्यांना कुठलीच सेवा करणं शक्य होत नाही, कुठलंही पारायण करणं शक्य होत नाही, त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा मी तुम्हाला सांगितलं की स्वामींच्या प्रभावी सेवांमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्रात जप करू शकता, तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. एक तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रात जप करा किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्रात जप करा तरी सुद्धा चालणार आहे. आपले स्वामी सुद्धा दत्त महाराजांचाच अवतार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमच्या जवळ जर औदुंबर वृक्ष असेल तर औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराज वास करत असतात, म्हणून त्या वृक्षाला तुम्ही दत्त जयंतीनिमित्त तुम्ही संकल्प करून सात दिवसांसाठी किंवा अकरा दिवसांसाठी तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. प्रदक्षिणा किती मारायच्या तर तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा मारू शकता. त्याचबरोबर तुम्ही अकरा प्रदक्षिणा, एकावन्न प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. बघा, खूप सुंदर सुंदर सेवा आहेत आणि जरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तरी सुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत ते दूर होतील आणि तुमचं आयुष्य सुखकर होईल. दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आणि खरंच सांगते, आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे. आपल्या मनामध्ये फक्त हीच इच्छा असावी की माझ्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे. आपल्याला जर तळमळ असेल सेवेची तर महाराज सुद्धा आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याकडनं त्या सेवा पूर्ण करून घेत असतात. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.